कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या चॅनलवरती रोज बघायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आलेली आहे संगमनेर. आवक झालेली 140 क्विंटल, किमान दर मिळतो या ठिकाणी 5500, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6250 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक झालेली आहे 95 क्विंटल, किमान दर आहे 5780, कमाल दर आहे 7011 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6395 रुपये. बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली 118 क्विंटल, किमान दर मिळतोय 6964, कमाल दर आहे 7550 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7257 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली आहे 900 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 7045 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती आहे वर्धा. आवक झालेली 1875 क्विंटल, किमान दर आहे 6550, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक झालेली 1510 क्विंटल, किमान दर आहे 6750, कमाल दर आहे 7050 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6950 रुपये. बाजार समिती आहे फुलंब्री. आवक झालेली आहे 202 क्विंटल, किमान दर आहे 6650, कमाल दर आहे 7050 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.